ज्याने महाराष्ट्राची जडणघडण केली त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची जयंती आहे. आज जर का चव्हाण साहेब असते तर शंभर टक्के या शेतकऱ्यांचा विरोध आहे तर शक्तीपीठ होऊन देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली असती. कारण त्याने एका वेगळ्या महाराष्ट्राचं स्वप्न बघितलेलं होतं आणि आजचे राज्यकर्ते आहेत त्यांचं एक वेगळंच स्वप्न आहे. त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेचं काही देणं घेणं नाही, शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, पण आपली कमाई किती होते याच्यामध्ये मात्र बराचसा रस आहे आणि म्हणूनच या शक्तीपीठाचा घाट आहे. शक्तीपीठ देवाच्या नावानं, कारण आपण भाविक आहोत, देवाधर्माच्या नावानं आपण गप्प बसतो आणि म्हणून देवाधर्माचं नाव सांगायचं आणि आपला फायदा कसा करून घ्यायचा, आपले खिसे कसे भरून घ्यायचं, असा हा टाकलेला डाव आहे, लक्षात ठेवा. फार यांनी रस्ता चालू कुठनं केला? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मोजरीपासून चालू केला. मग पोहरादेवी असेल, औंढा नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, तुळजापूर असेल, पंढरपूर, गाणगापूर, असं करत करत नरसोबाची वाडी, महालक्ष्मी, आदमापूर, मग एवढं सगळं झाल्यावर हे गोव्याला कशाला चाललेत? गोव्याला काय काम आहे यांचं? म्हणजे यांचा डाव काय आहे लक्षात घ्या. अरे गोव्याचं काय काम काय आहे तुमचं गोव्याला? तुम्हाला देवाला जायचं आहे ना, म्हणजे देवाची आळंदी राहिली बाजूलाच, या चोरांच्या आळंदीला चाललेत हे सगळे. त्याच्यावरनं यांचं देवावरचं प्रेम किती बेगडी आहे लक्षात ठेवा. कुठल्या भक्तांना आंदोलन केलं होतं? कुठल्या भाविकांनी तुम्हाला मागणी केली होती की हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून? कधी एवढी आषाढी एकादशीला, कार्तिक एकादशीला पंढरपूरला प्रचंड गर्दी होते, कधी ट्रॅफिक जाम झालेला ऐकलाय? आहे ते पालखी रस्ते अतिशय चांगले आहेत, कुठेही म्हणजे <clears throat> ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होत नाही. अधिक कसं ऐक कधी ऐकलंय भक्त चार चार तास, पाच पाच तास, आठ आठ तास रस्त्यावर ताटकळत राहिले, असं कधीही झालेलं नाही. तुळजापूरला झालं नाही, <clears throat> पंढरपूरला झालं नाही, कुठंच झालेलं नाही. मग या रस्त्याची गरजच काय?
रत्नागिरी आणि नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला कोल्हापूर पासून जवळपास नागपूर पर्यंत हा समांतर असणारा शक्तीपीठ आहे. काही ठिकाणी बावीस किलोमीटर अंतर आहे दोन्ही मधलं अंतर, काही ठिकाणी दोन किलोमीटर सुद्धा नाही. आणि आहे तो रस्ता आहे. एकदा महाराष्ट्र सरकारनं आकडेवारी जाहीर करावी. कोल्हापूर पासून अगदी नांदेड पर्यंत जाण्यासाठी या राष्ट्रीय महामार्गावर जेवढे जेवढे टोल आहेत, नुकताच पूर्ण झालेला आहे तो रस्ता, त्या टोलमध्ये दररोज त्यांची अपेक्षित जे काही रक्कम जमा व्हायला पाहिजे होती ती किती आहे आणि प्रत्यक्षामध्ये पैसे किती जमा होतात याची आकडेवारी एकदा सरकारनं जाहीर करावी. अहो, त्यांच्या अपेक्षेपेक्षाही वीस पंचवीस टक्के सुद्धा तिथं गल्ला जमत नाही. म्हणजे सध्याचा प्रचलित चार पदरी रस्ता जो आहे तो तोट्यात चाललेला आहे. हे मी नाही सांगत, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी सांगतात. ते म्हणतात की आमचा केंद्र सरकारचा रस्ता असताना राज्य सरकारला दुसरा रस्ता करायची गरजच काय? पण तरी सुद्धा यांचा अट्टाहास आहे की आम्हाला हा रस्ता करायचाच आहे. हा सहा पदरी आहे आणि आपल्या सर्वसामान्य लोकांच्या मध्ये एक प्रकारचा वाटेल तशा खोट्या बातम्या पसरवलेल्या आहेत. जिथं काही पिकत नाही त्या लोकांना सांगितलंय, अरे तुमच्या जमिनीत काय येतंयच काय, तुम्हाला दोन दोन कोटी रुपये मिळणार आहेत एकराला. हे खरं आहे का? हे खरं नाही. दोन दोन कोट बीट काय मिळणार नाही. इथं बार्शीचे शेतकरी आले, सुरत चेन्नई रस्ते महामंडळाने त्यांचा एक रस्ता अवॉर्ड त्याला किती झाले त्याचं त्रेसष्ट गुंठ्याला फक्त तेरा लाख रुपये त्यांचं हे झालंय. हा कलेक्टर ऑफिसचा दाखला आहे. किती? त्रेसष्ट गुंठ्याला फक्त तेरा लाख रुपये. त्या हिशेबानं जे आज आलेले नाहीत, ज्यांना वाटतंय की आपल्याला भरपूर पैसे मिळणार आहेत, त्यांना जाऊन सांगा. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्याला असं वाटतं की मला दोन कोटी रुपये मिळणार आहेत, पाच कोटी रुपये मिळणार आहेत, त्यांना आपला गट नंबर सांगावा, त्याला किती पैसे मिळतात मी कॅल्क्युलेशन करून सांगतो. सगळा सगळा फॉर्म्युला माझ्याकडे आहे, सगळी माहिती माहिती माझ्याकडे आहे. तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे साफ खोटं आहे, हे एक आमिष आहे. तुमच्यामध्ये एकजूट होऊ नये, तुमचा विरोध मोडावा म्हणून अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या जातात. कोल्हापूरला परवा मुख्यमंत्र्याकडे काही लोक गेले, मी म्हटलं तुमच्यात जर दम असेल तर जे जे रस्ता झाला पाहिजे असं मागणी करत होते त्यांनी आपले गट नंबर जाहीर करावेत, मग आम्हाला कळेल की ह्याच्या रानात रस्ता जातोय काय नाही ते. अरे ज्याच्या शेतातनं रस्ताच जात नाही तो म्हणतोय रस्ता करा.
काय संबंध याचा? याचा संबंधच काय? आणि मग कुठेतरी विरोधासाठी विरोध, केवळ मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय म्हणून समर्थन, असले धंदे बंद करा. काही जण डबल ढोलकी वाजवा लागले आहेत. इथं आपल्याजवळ यायचं, शक्तीपीठ होऊन देणार नाही म्हणायचं, आणि तिकडे जायचं समजूत घालतो म्हणून सांगायचं. मी त्यांना सांगतो, असा जर का भानगडी करायला लागला तर तुडवून आणल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. असल्या भानगडी आमच्या समोर चालणार नाही. बंद तर बंद, नाही तर नाही. कशासाठी पाहिजे? याच्या पाठीमागं एकच कारण आहे, ते म्हणजे अर्थकारण, दुसरं काही नाही. यांना यातनं पैसा कमवायचा आहे. मी सांगतोय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही देशभरामध्ये जे काही एक्सप्रेस हायवे आता बांधायचं काम चालू आहे किंवा बांधून पूर्ण झाले आहेत, राज्यात म्हणत नाही मी, संपूर्ण देशातल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे जे काही एक्सप्रेस हायवे बांधलेले आहेत सहा पदरी, त्याचा खर्च किती आला, एका किलोमीटरला खर्च किती आला, ही सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. ती तपासून बघा. मी याचा अभ्यास केलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तुमचं माझ्या लक्षात आलं की कितीही चांगला रस्ता केला, अगदी गुळगुळीत केला, तरी सुद्धा सहा पदरी रस्ता करायला एका किलोमीटरला छत्तीस कोटीच्या पेक्षा जास्त खर्च येत नाही. छत्तीस कोटी म्हणजे जास्त, त्यातही त्यांचा सगळा टक्केवारी भ्रष्टाचार धरून इमानदारीनं केला असता तो वीस कोटीचा झाला असता. पण त्यांची बेईमानी जरी गृहीत धरली तरी सुद्धा छत्तीस कोटीपेक्षा जास्त खर्च येत नाही. या समृद्धी हायवेचा जो काय तुम्ही बघितला खर्च, तर तो अठ्याहत्तर कोटीचा आहे. अठ्याहत्तर कोटीचा आहे आणि तो दोन वर्षापूर्वी पूर्ण झाला, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी यायला पाहिजे होता. आजचा खर्च मी तुम्हाला सांगितलं छत्तीस कोटीचा आहे. समृद्धी बनवलं यांनी अठ्याहत्तर कोटीमध्ये, आणि म्हणून एका आमदाराचा दर पन्नास कोटी निघाला, हे लक्षात ठेवा. आता ध्यानात आलं काय तुमच्या, हे कशासाठी चाललंय? हे असं चाललंय. आणि या शक्तीपीठ महामार्गाचा विचार केला तर आठशे दोन किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी रुपये, म्हणजे एका किलोमीटरला एकशे सात कोटी रुपये खर्च आला. छत्तीस कोटीला होणारा रस्ता एकशे सात कोटीला व्हायला लागला, म्हणजे वरचे एकाहत्तर कोटी कुणाकडं? चोरांच्याकडं. आणि आमची येड्या लावड्याची काय म्हणतात, जेवायला दिले जावा जाऊया समृद्धीचं सम-, त्याचं शक्तीपीठाचं समर्थन करायला.
हे असलं चालणार नाही. हे जे काय आमिषाला बळी पडून समर्थन करायला लागले आहेत, यांच्या सगळ्या कुंडल्या काढणं गरजेचं आहे, यांची सगळी पाळे पाळंमुळं काढणं गरजेचं आहे. आणि कृपा करून गावात गेल्यावर सांगा, हा केवळ एकट्या शेतकऱ्याचा प्रश्न नाही आहे, केवळ शेतकऱ्यांच्या बाबतीत निगडीत नाही आहे. ज्यांचा ज्यांच्या शेतातनं रस्ता जाणार नाही त्याला असं वाटतंय बरं झालं शेजाऱ्याच्यातनं रस्ता चाललाय, माझ्या जमिनीची किंमत वाढल, अजिबात वाढणार नाही. आणि त्याचं तुमच्या शेतातनं रेल्वे गेली, रेल्वेचं रूळ गेलं, किंमत वाढत्या का? नाही वाढणार. तसं शक्तीपीठाचा रस्ता तुमच्यातनं गेला तर शेजाऱ्याच्या जमिनीची किंमत वाढणार नाही. का वाढणार नाही सांगतो, कारण या शक्तीपीठाच्या दोन्ही बाजूला कंपाऊंड असणार आहे, शेजाऱ्याला सुद्धा त्या रस्त्यावर जाता येणार नाही. या रस्त्यावर ट्रॅक्टर, रिक्षा, मोटरसायकल, छोटा हत्ती यासारख्या छोट्या वाहनांना प्रवेश नाही, बैलगाडी, सायकल अजिबात नाही. एका शेता एक, एखाद्या शेतकऱ्याच्या शेताचे दोन तुकडे झाले असले तर पलीकडे जाण्यासाठी दहा बारा किलोमीटर मागे किंवा पुढे जायचं आणि मग पलीकडे जायचं. पाईपलाईन. काही लोकांना असं वाटतं की हायवेमुळे आमच्या जमिनीची किंमत वाढल, वाढणार नाही. आठशे दोन किलोमीटर लांबीच्या या रस्त्याला फक्त सत्तावीस जंक्शन आहेत, सत्तावीस ठिकाणी त्याला जॉईन होता येतं. म्हणजे साधारणपणे तीस किलोमीटरवर एकाला कुठेतरी तिथे जोडता येईल. म्हणजे आणि रस्ता भराव टाकून तुमच्या शेतातनं वीस पंचवीस फुटावर जाणार. मग तुम्हाला या रस्त्याचा फायदा काय? तर एखादा दारुडा रात्री दारू पिऊन आला आणि तुमच्या शेतात आला तर त्याला दवाखान्याला न्यायचं काम तुमचं, बाकीचं काही नाही. तुम्हाला याचा काही फायदा होणार नाही. भागातला रस्ता गेला म्हणून काही त्याचा फायदा नाही. आणि समृद्धीवरनं मी बऱ्याच वेळा जातो. एकदा ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा परतीचा मान्सून येतो त्यावेळी समृद्धीवरनं जाऊन बघा, शेकडो एकरामध्ये पाणी साचलेलं असतं विरुद्ध बाजूला. का माहिती आहे? कारण यांनी काय केलंय, आपल्या शेताची रचना आपल्याला माहिती आहे. बारीक बारीक ओढे असतात, ओढ असतात आणि पाऊस पडला तर त्यातून पाणी पलीकडे जात असतं. यांनी काय केलंय, नकाशावर किंवा सातबाऱ्यावर जिथं पड आहे, ओढा पड आहे, तिथंच फक्त पायपा टाकून पाणी पास केलेलं आहे, बाकीचं कुठेही काय केलेलं नाही. आणि त्या भरावामुळं शेकडो एकर जमिनीमध्ये पाणी साचून राहतंय. महिना महिना दोन दोन महिने ते पाणी जात नाही. म्हणजे खरीपाचं पीक सगळं कुजून जातंय पाण्यामध्ये. हे शक्तीपीठ महामार्गाला जाऊन तुम्ही एकदा ऑक्टोबर महिन्यामध्ये स्वतः खात्री करून बघा, याचाही काही फायदा नाही. म्हणजे रस्त्याकडला आपली जमीन आली, किंमत वाढल शून्य.
शून्य फायदा. परत आपल्या विहिरीच्या पाईपलाईन असतील, बाकीचे रस्ते असतील, सगळ्या पानंद रस्त्याची त्या समृद्धी महामार्गानं वाट लावलेली आहे आणि आता शक्तीपीठ महामार्ग वाट लावणार आहे. पानंद रस्ते आपल्याला शेताकडे जाणारे रस्ते आहेत, त्या रस्त्याचं काय होणार आहे काही माहित नाही. आणि म्हणून मी या रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये जाऊन याचा सगळा डिटेल प्लॅन जो काय तो मागितला, त्यांच्याकडे काही माहिती नाही. म्हणजे याचा अर्थ कुठली तरी एजन्सी याची सगळी सर्वे करायला लागल्या, त्या सरकारी अधिकाऱ्यांना सुद्धा यातलं काही माहित नाही आणि तरी सुद्धा जमिनीच्या मोजणी सुद्धा काही ठिकाणी व्हायला लागलेल्या आहे. हे होऊन द्यायचं का नाही हे ठरवा. माझी तुम्हाला विनंती आहे, आतापासून विरोध केला तर तुम्ही वाचणार आहेत. एकदा मोजणी झाली तर याला त्यांनी एकोणीसशे छप्पनचा कायदा लावलेला आहे आणि एकोणीसशे छप्पनचा कायदा असा सांगतो, भलेही देवेंद्र फडणवीस सांगत कितीही सांगत आम्ही सक्ती करणार नाही, एकोणीसशे छप्पनचा कायदा असा सांगतो की एखाद्या शेतकऱ्यांना जर का विरोध केला तर पोलीस बंदोबस्तामध्ये ती जमीन ताब्यात घ्यावी असा एकोणीसशे छप्पनचा कायदा सांगतो. हे लक्षात ठेवा. ज्यांच्या ज्यांच्या धरणाला जमिनी गेल्या आहेत, ज्यांच्या ज्यांच्या दोन हजार तेराचा कायदा होण्यापूर्वी ज्यांच्या ज्यांच्या जमिनी पुनर्वसनासाठी गेल्या आहेत त्यांना याचा अनुभव असेल. पोलीस बंदोबस्तामध्ये ताब्यात घेतलं जातं. त्यामुळं आता जिथे काही मोजण्या चालू आहेत, काही खुणा करून ठेवल्या असतील, पहिला एक पवित्र काम करा. उद्या शिमगा आहे, या शिमग्याच्या मुहूर्तावर एक काम काय करायचं, त्यांनी केलेल्या सगळ्या खुणा उपडून टाकायच्या. गेल्या गेल्या जिथं केलेल्या असतील तिथं बघूया किती वेळा मोजणी करतात ते, सगळ्या खुणा उपसून टाका. कोण काय करतंय बघूया, कुणाच्या दम आहे बघूया शेतकऱ्यांच्यावर कारवाई करायची. ही अशी भूमिका घ्यावी लागेल, नाहीतर नुसतं आझाद मैदानावर गेलो, आंदोलन केलं, आता आमची जमीन वाचली असं होणार नाही. यासाठी आक्रमक व्हावं लागेल, रस्त्यावर यावं लागेल, आरेला कार्य म्हणावं लागेल, जो आडवा येईल त्याला तुडवावं लागेल, तर जमीन वाचणार आहे, लक्षात ठेवा.